कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूल जायखेडा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विज्ञान क्षेत्रात देदीप्यमान कामगिरी करत जिल्हास्तरीय इन्स्पायर अवॉर्ड स्पर्धेत मोठे यश संपादन केले आहे. दिनांक दहा ते बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित या स्पर्धेत विद्यालयाच्या चार मॉडेलने सहभाग घेतला होता. त्यापैकी एका मॉडेलची निवड थेट राज्य पातळीवर झाली आहे. या ऐतिहासिक यशाबद्दल यशस्वी विद्यार्थ्यांचा सत्कार आणि प्रमाणपत्र व ट्रॉफी वाटप समारंभ दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बागलाण तालुका संचालक डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री अनिलदादा बोरसे यांची उपस्थिती होती. विद्यालयासाठी सर्वात अभिमानास्पद बाब म्हणजे इयत्ता नववी तुकडी क मध्ये शिकणारी कुमारी अनुष्का दामोदर सोनवणे हिच्या विज्ञान मॉडेलची जिल्हा स्तरावरील उत्कृष्ट कामगिरीमुळे थेट राज्य पातळीवरील स्पर्धेसाठी निवड झाली आहे. तिच्या या विक्रमी यशाबद्दल अध्यक्ष डॉक्टर प्रसाददादा सोनवणे यांनी तिचे विशेष कौतुक केले व पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. जिल्हास्तरीय स्पर्धेत सहभागी झालेले इतर गुणवंत विद्यार्थी कुमारी प्रयाग संदीप पानपाटील, कुमार लोकेश गणेश जगताप, कुमारी स्नेहल उमाकांत अहिरे यांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापक श्री शेवाळे व्ही पी सर यांनी डॉक्टर प्रसाददादा सोनवणे यांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. मुख्याध्यापक श्री शेवाळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्पर्धेत सहभाग घेतला. डॉक्टर प्रसाददादा सोनवणे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देताना कृष्णाजी माऊली जनता इंग्लिश स्कूलचे नाव राष्ट्रीय स्तरावर नेण्यासाठी शुभेच्छा दिल्या. तसेच विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजायला हवा अशी महत्त्वपूर्ण अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी त्यांनी सहभागी झालेले सर्व विद्यार्थी तसेच मार्गदर्शन करणाऱ्या शिक्षक शिक्षिकांचे कौतुक केले. विद्यार्थ्यांच्या मॉडेल निवड व तयारीसाठी विद्यालयाचे इन्स्पायर अवॉर्डचे जिल्हा समन्वयक श्री शेवाळे सचिन सर यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले. तसेच विद्यार्थ्यांना नाशिक येथील स्पर्धेसाठी घेऊन जाण्या आणण्यासाठी श्री भोये सर व बिरारी मॅडम यांनी विशेष मेहनत घेतली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री शेवाळे सर यांनी केले, तर सूत्रसंचालन श्री चौधरी सर यांनी केले. या यशस्वी विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीसाठी पर्यवेक्षक Shri Ahire D P sir, Aher sir, Chaudhari sir, Shinde sir या विज्ञान शिक्षकांसह ज्येष्ठ शिक्षक Deshmukh sir, Gavit sir, Jadhav sir, Nerkar madam, Deore madam व सर्व शिक्षक शिक्षिकांनी शुभेच्छा दिल्या. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
नाईन्टीन महामारीपासून हात धुणे संक्रमण टाळण्यासाठी सर्वात प्रभावी.
उपाय म्हणून सुचवले गेले आहे. परंतु वारंवार हात धुतल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा अपव्यय होतो. या समस्याचे निराकरण करण्यासाठी या प्रकल्पाचा उद्देश असा आहे की फॉग आधारित हँड वॉशिंग मशीन तयार करते, ज्यामुळे हात स्वच्छ राहतील आणि पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत नाईंटी फायपेक्षा जास्त पाणी वाचवले जाईल. तर सर, हे होते माझे उद्दिष्ट. तर आपण या मॉडेलचे फायदे जाणून घेणार आहोत. नॉन कॉन्टॅक्ट आणि ॲटोमॅटिक प्रणाली व्हायरस प्रसार रोखते. नाईंटी फायपेक्षा जास्त पाणी वाचवले जाते आणि बड्डे पार्टीमध्ये जातो बघ, बड्डे पार्टीमध्ये गेल्यावर ते हंडे ठेवलेले राहताना त्याच्यात ते आईस आईस टाकलेला राहतो, तसे याच्यात काहीच नाही टाकलेलं राहत आणि त्याच्याने प्रदूषण होतं, याच्याने मग प्रदूषण काही नाही.
बर.
लग्नात नवरदेव नवरी चालतात त्यांच्या.
तिथं फॉग तयार होतो, तिथं प्रदूषण होतं. हे प्रदूषण विरहित आहे. प्लस हँडवॉशसाठी याचा यूज होईल. प्लस हा लिमिटेडच फॉग तयार होईल, बंद झाला बघा.
हँडवॉशसाठी कसं? बर.
हँड
स्मार्टफोनद्वारे नियंत्रित कृषी रोबोट तयार करणे, जो शेतात बी पेरणीचे काम स्वयंचलितपणे करेल आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे श्रम आणि वेळ दोन्ही कमी होईल. या प्रणालीचा प्रमुख उद्दिष्ट असा आहे की कृषी क्षेत्रात कार्यक्षमता वाढवणे आणि मानवी श्रम कमी करणे.
तुम्ही थांबा.
जो मानवी श्रम कमी करणे.
एक एक वर्गानंतर सुरुवात मोबाईलवर आपण सपोज मक्की पेरतो या ठिकाणी, ते मी मशीन सेट करून द्यायचं, बैलाची गरज नाही.
बर.
कसं तुम्ही घरात बसून एका व्यक्तीने, तो शेतकरी ते त्याचं ते शेत किती लांब आहे ते सेट करून द्यायचं, ते बरोबर तिथपर्यंत जाईल.
पेरणी होऊन जाईल असं. अच्छा.
ते मक्याचे दाणे पडले ते रिव्हर्स मारेल, पुन्हा असं येईल.
त्याला सेन्सर बसवलंय, सेन्सर केलं.
हो, सेन्सर आहे, प्रोग्रामिंग आहे, ते डायरेक्ट फिट आहे. तो मोबाईलवरून किती अंतरावर ते पाठवायचं, मक्की टाकत लगेच मागून ते ओऱ्या पण झाकल्या जातील, लगेच रिव्हर्स होईल, लगेच होईल.
बर
ते पेरणी खुरपणी पण तसं होईल, बेले टाकणं पण होईल, फवारणी पण होईल, काही करू शकता तुम्ही त्याच्यावर. असं ते बनवलेलं आहे.
बर.
प्रकारातील वापर कमी करणे व पुन्हा वापरता येणाऱ्या शाई पेनचा प्रसार करून व पर्यावरणपूर्वक सवयींना प्रोत्साहन देणे हा आहे. चला तर मग आपण याची वर्किंग करू. ही इंक पेनामध्ये देखील आपल्याला टाकू शकतो. या ठिकाणी ज्यूस, मिल्क किंवा वॉटर काही पण आपण या ठिकाणी ठेवू शकतो. याचे उपयोग विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. विद्यार्थ्यांना कमी खर्चिक आणि स्वयंचलित रीत्यापूर्वक शाई उपलब्ध मिळू शकते.
जेवढा कॉईन टाकला, एक रुपयाचा टाकला तर तेवढीच येईल, पाचचा टाकला तेवढीच येईल.
अच्छा.
आपण काय करतो, हे पेन घेतो.
शुभेच्छा देऊयात. पहिली गोष्ट, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रयत्न केले आणि त्यांना सर्टिफिकेट मिळाले आणि त्यांना एक रिप्रेझेंटेशन करायचं चान्स मिळाला, त्याबद्दल मी त्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करतो.
सगळ्यात महत्वाचं अभिनंदन म्हणजे शेवाळे सर. मला असं वाटतं ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या शाळेमध्ये शेवाळे सर गेले त्या त्या शाळेचे निश्चित आजपर्यंत मला माहिती आहे की त्यांचे जेवढे काही उपकरणं जातात तर ते सिलेक्शन होतातच. या निमित्ताने मी त्यांचंही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि सगळ्यांनी मला असं वाटतं टाळ्या वाजवून त्यांचं परत एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया. विद्याप्रसार समाज संस्थेमध्ये गुणवत्ता नाही, हे गुणवत्तेचं एक उदाहरण आहे की आपल्या निश्चित महाराष्ट्र विद्याप्रसार समाज संस्थेमध्ये निवडणुकीच्या वेळेला जे काही गुणवत्ता, पारदर्शकता आणि शिस्त यासाठी म्हणून जे काही आश्वासन दिलं होतं त्याच्यामधून निश्चित आपल्याला चांगलं यश मिळायला लागलंय असं एकंदर दिसतंय. ठीक आहे, काही गोष्टी उणीव असतात.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.